नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण छान मस्त चकली पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी मैदा घेतलेला आहे, चार वाटी मैदा घेतलेला आहे. सुरुवातीला बघा एक कपडा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता चार वाटी मैदा काढून घेणार आहोत. मैद्याच्या ठिकाणी तुम्ही कणिक सुद्धा वापरू शकता. बघा अशा पद्धतीने सर्व मैदा मी घेणार आहे आणि छान काढून घेणार आहे. आणि हा मैदा छान वापरून याची छान आपण चकली बनवणार आहोत. इतकी छान ही चकली तयार होते ना, अजिबात तुम्हाला वाटणार आहे डाळ तांदूळाची चकली न खाता आपण मैद्याची चकली खात आहोत. अगदी असं वाटणार की तुम्हाला डाळ तांदूळाचीच आपण चकली खात आहोत, एवढी ही छान चकली तयार होते. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मैदा जो आहे तुम्ही गाळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपण याची छान पोटली बनवून छान कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीची आपण याला आता एक पोटली बांधून ठेवणार आहोत. त्यानंतर बघा आता आपण डाळीचे प्रमाण बघणार आहोत. बघा मूग डाळ घेतलेली आहे, मोगर एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि चार वाटी मैदा घेतलेला आहे. बघा मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहोत. बघा आता वरती त्यावरती प्लेट ठेवायची आणि मैदाची जी पोटली ठेवली आहे ते सुद्धा आपण घालूया आणि चार शिट्ट्या मस्त मंद आचेवरती काढून घेऊया. त्यानंतर बघा आपण आता मसाले पाहूया. बघा चकली चकलीत घालण्यासाठी मसाले घेतलेले आहेत, काही तिखट घेतलं आहे एक ते दीड चम्मच आणि जिरे पावडर घेतलेली आहे एक ते दीड चम्मच, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, तीळ घेतलेले आहे दोन चम्मच, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे अर्धा चम्मच आणि पाव चम्मच हिंग घेतलेला आहे. आता हे संपूर्ण मसाले आपण हे चकलीमध्ये घालणार आहोत. त्यानंतर बघा आपलं जे कुकर थंड झालेला आहे, आता आपण जो मैदा वाफवून घेतलेला आहे तो आपण पाहून घेणार आहोत. माझ्या ताईला छान परफेक्ट अशी चकली येते, ती म्हणे आज तुला चकली बनवून दाखवते. म्हटलं चल आज तुझ्या हातची चकली होऊन जाऊ दे. तर ताईने छान मस्त असा मैदा वाफवून घेतलेला आहे. आता बघा जे ओलसर झालेली जी कणिक आहे ती आपण पूर्णपणे काढून घेऊया आणि हा मैदा व्यवस्थित आपण फोडून घेऊया. तुम्ही खिसणीच्या साहाय्याने खिसून सुद्धा घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने ताईने पूर्णपणे जो मैदा आहे पूर्णपणे बारीक करून घेतलेला आहे. बघा असं फोडून घ्यायचं आणि पूर्ण परत त्याचं छान मस्त पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने पीठ बनवून सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. गोट्याच्या साहाय्याने किंवा बत्त्याच्या साहाय्याने आपल्याला असं ठोकून ते पीठ आपल्याला याचं छान बारीक तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चकल्या मस्त छान तयार होतात. तुम्ही दिवाळीला किंवा उन्हाळ्यामध्ये मुलांना खाण्यासाठी काही ना काही नवीन लागतं तर अशा पद्धतीचे तुम्ही चकल्या मुलांना बनवून देऊ शकता. खूप छान या चकल्या तयार होतात. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. बघा तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा अशा पद्धतीने ताईने ठोक पीठ करून पूर्णपणे पीठ बनवून घेतलेलं आहे माझ्या ताईने. <laughs> आता हे संपूर्ण पीठ आहे आपण गाळून घेऊया.
बघा अशा पद्धतीने सर्व पीठ आता तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण जी डाळ घेतलेली आहे शिजून, छान मस्त डाळ अशी गल शिजलेली आहे आणि ती सुद्धा आपण आता फेटून घेऊया. मस्त कुदत त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊया आपण. बघा अशा पद्धतीची डाळीची सुद्धा छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता डाळ जे पीठ घेतलेलं वापरून त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालूया आणि गरजेप्रमाणे यामध्ये आपण थोडं थोडं पाणी सुद्धा घालून घेऊया. जे मसाले घेतले ते सुद्धा आपण आता घालून घेणार आहोत. बघा आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर हाताने व्यवस्थित मळून घेऊया आणि गरजेप्रमाणे यामध्ये पाणी जर थोडंफार लागलं तर पाणीचा वापर थोडाफार यामध्ये आपण करून घेऊया. बघा यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे ताईंनी आणि छान याचा व्यवस्थित गोळा तयार करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीचा ताईंनी मस्त असा गोळा तयार करून घेतला आहे आणि लगेच याच्या आम्ही आता चकल्या बनवायला घेतलेल्या आहेत. बघा असा साच्याचा असा साचा आहे जुन्या पद्धतीचा, तो साचा घेतलेला आहे. यामध्ये आपण आता थोडं थोडं मिश्रण घालूया आणि छान मस्त चकल्या पाडून घेऊया. सुरुवातीला संपूर्ण चकल्या आपण पाडून घेऊया आणि नंतर आपण तळायला सुरुवात करूया. बघा अशा पद्धतीने आपण आता चकल्या बनवायला घेऊया. बघा अशा पद्धतीने संपूर्ण चकल्या आम्ही अशा पाडून घेतलेल्या आहे आणि शेवटचं टोक जे आहे ते व्यवस्थित याला चिटकून घ्यायचं. बघा अशा पद्धतीच्या चकल्या मस्त अशा कुरकुरीत चकल्या ह्या तयार होतात. त्यानंतर बघा कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल छान तापलेलं आहे. त्यानंतर आता बघा कढईमध्ये जेवढे चकल्या बसतील तेवढ्या चकल्या आपण सोडून घेणार आहोत. बघा दोन ते तीन चकल्या व्यवस्थित बसलेल्या आहेत. आता या चकल्या छान मस्त सुरुवातीला थोड्याशा कडक झाल्यानंतर आपण अलटपलट करून घेणार आहोत आणि मस्त छान गोल्डन रंग येईपर्यंत आपण ह्या तळून घेणार आहोत. एक ते दोन बॅचमध्ये संपूर्ण चकल्या आम्ही व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या. एवढ्या छान चकल्या झाल्या होत्या ना, मुलांनी लगेच या दोन ते तीन तासामध्ये संपूर्ण ज्या चकल्या बनवल्या त्या पूर्णपणे संपून गेल्या होत्या. एवढ्या मस्त ह्या चकल्या तयार होतात. त्यामुळे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या उन्हाळ्यामध्ये मुलांना काहीतरी नवीन लागतं तर अशा पद्धतीच्या चकल्या तुम्ही बनवून नक्की देऊ शकता मुलांना. मैद्याच्या ठिकाणी तुम्ही कणिक सुद्धा वापरू शकता. मस्त ह्या चकल्या तयार होतात. खरंच एकदा ट्राय करून नक्की बघा. मैद्याची ही चकली बनवली जी आहे ती अजिबात कडक सुद्धा होत नाही आणि छान मस्त अशी खस्ता ही चकली तयार होते. तर अशा पद्धतीची चकली एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. संपूर्ण चकल्या अशा पद्धतीने मी तळून घेतलेल्या आहेत आणि तळलेली चकली आहे ती टिश्यू पेपरवर पूर्णपणे काढून घेते. त्यामुळे जे तेल आहे ते पूर्णपणे टिश्यू पेपर शोषून घेतं आणि आपल्या ज्या चकल्या अजिबात तेलकट तयार होत नाहीत. बघा अशा पद्धतीने बघा संपूर्ण चकल्या आम्ही तळून घेतलेल्या आहेत दोघी बहिणींनी. बघा मस्त संपूर्ण चकल्या आता आपल्या तयार झालेल्या आहेत.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.